मानवी जीवन हे सुंदर आहे आणि सुख दुःख हे त्यातील महत्त्वाचे भाग आहे. दुःखातून ज्याने मार्ग काढला तोच यशस्वी. मात्र आजकाल क्षुल्लक वादातून परिवारातील अनेक सदस्य टोकाची भूमिका घेऊन आपले सुंदर आयुष्य संपवण्याचा मार्ग निवडतात. अशाच क्षुल्लक विषयाचा राग मनात ठेवून एका महिलेने स्वतःला जाळून घेतले. साईनगर येथील रहिवासी एकोणचाळीस वर्षीय ललिता अरविंद ठाकूर असे जाळून आत्महत्या करणाऱ्या महिलेचे नाव आहे. साईनगर येथील घर विकून नवीन विकत घेण्याचा तिने पतीकडे तगादा लावला होता. मात्र दोन मुली शिक्षणाच्या असल्याने ते शक्य नाही असे तिला पतीने सांगितले. याचाच राग मनात घेऊन तिने गुरुवारी निंबोरामागील एकांतात असलेली स्कूल ऑफ स्कॉलर शाळा गाठली. रस्त्याने कोणीच नसताना तिने शाळेमागे जाऊन तिच्याजवळील पेट्रोल can सरळ अंगावर ओतली. यात ती शंभर टक्के जळाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. ती रस्त्याने जात असताना एका घरासमोरील सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. नागरिकांनी याबाबत बडनेरा पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी मृतक महिलेला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले. मात्र ही महिला कोण याबाबत रात्री उशिरापर्यंत तिची ओळख पटू शकली नाही. शेवटी शुक्रवारी तिची ओळख पटली. ती गरम स्वभावाची होती. नेहमी कोणत्या विषयावरून सतत वाद करीत होती अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.